सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी नाशिकमधून मनोज जरांगे यांच्या संदर्भातली. Manoj Jarange Patil यांची तब्येत रॅलीमध्येच खालावली आहे. रॅलीत अचानक तब्येत बिघडलेली आहे, त्यामुळे तिथं डॉक्टर दाखल झालेले आहेत, त्यांची तपासणी केली जाते आहे. नाशिकमधल्या रॅली दरम्यान मनोज जरांगे यांची तब्येत अचानक खालावलेली आहे. काही दिवसांपूर्वीच एका जाहीर सभेत बोलताना सुद्धा त्यांची तब्येत अचानक खालावली होती. उपचार घेऊन ते पुन्हा एकदा त्यांच्या दौऱ्यांवर निघाले. नाशिकमध्ये आज त्यांची रॅली असतानाच पुन्हा एकदा त्यांची तब्येत खालावली. त्यांची तब्येत खालावल्यानंतर डॉक्टर तिथं तिथे जरांगेंच्या तपासणीसाठी दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे यांची तपासणी केली जाते. जरांगेंची नाशिकमध्ये रॅली आहे. काल अहमदनगरमधून त्यांच्या या दौऱ्यांना सुरुवात झालेली आहे. आज नाशिकमध्ये त्यांची रॅली असताना या रॅलीमध्ये बोलत असतानाच पुन्हा एकदा त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांच्या तपासणीसाठी डॉक्टर तिथं दाखल झाले.
सगळ्या समाजाला विनंती आहे की समाजाच्या वेदना जरा समजून घ्या, आपल्या लेकराच्या वेदना मराठा बांधवांनी समजून घ्या. आपल्यासाठी नेता नको महत्वाचा नाही, पक्षी पण नको महत्वाचा, आपले लेकरं आणि जात महत्वाची आहे. आणि खरंच आज मला इतका स्वाभिमान वाटायला लागला की मराठे पक्षाला नाही मोजत, पक्षाच्या नेत्याच्या दहशतीला बी नाही मोजत, मराठे मात्र ताकदीनं उसळले. त्याबद्दल नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांचे मनापासून आभार आणि त्यांची शान वाढवण्याची जबाबदारी माझ्यावरती. मी ती मराठ्यांची शान आणि शक्ती वाढवल्याशिवाय शांत नाही बसणार.
आपण आगामी विधानसभा लढणार आहात का? आपण बऱ्याच ठिकाणी सांगितलं होतं की मी आगामी आगामी विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार, या बाबतीत काय निर्णय घेतला आपण?
एकोणतीस ऑगस्टला फायनल होणार. समाजाची बैठक राज्यातला मराठा समाज अंतरवालीला येणार आहे, त्यावेळेस आम्ही ठरवू लढायचे दोनशे अठ्ठ्याऐंशी का पाडायचे.
ओबीसीतून आरक्षण नाही दिलं तर आपली ठाम भूमिका राहील का?
मग तर मराठे पाडल्याशिवाय सोडत नाही त्यांना सगळ्यांना. नाशिक जिल्ह्याला तर आजच सुपडा साफ झाला यांचा. आता
बऱ्याच ठिकाणी मराठा उमेदवार नाही, कुठे एस टी एन सी, तर अशा बऱ्याचशा विविध जातीत आपण त्या ठिकाणी काय कराल?
आमच्या विचाराचे राखीव जागेमधले सगळे निवडून येणार, मराठे ताकदीनं मतदान करून त्यांना निवडून आणणार, पण आमच्या विचाराचे.
शरद पवारांनी देखील आपल्याला सांगितलं की आपण भुजबळांशी चर्चा करा. बरेच जण म्हटलं शरद पवारांनी ती भूमिका स्पष्ट केली नाही, काय काय सांगाल याविषयी आपण?
त्याला काय बोलायचं, त्याला काय चर्चा करायची त्याच्याशी, त्याला काय चर्चेला, तिथं सगळ्यांना माहिती आहे मराठा आणि कुणबी एकच आहे, त्यामुळं काही गरज नाही. हे बैठक म्हणजे बहाणे आहेत, ही चालूपण आहे. बेचाळीस वर्ष फसवलं तर पुन्हा बैठकाच्या नादात त्या फेऱ्यात मराठ्यांना फसवायच्या यांना. आता मराठा समाज हुशार झालेला आहे, काय गरज नाही या-, यांच्या विचाराचे मराठ्यांना. मराठा स्वतःच आता बुद्धीनं हुशार झालेला आहे.
छगन भुजबळांच्या मतदारसंघात आप आज आले आहेत, त्यांचा गड म्हटला जातो नाशिक. या बाबतीत छगन भुजबळांच्या बाबतीत काय सांगाल? त्यांच्या येवल्याला देखील आपण उमेदवारी देणार का? विरोधात प्रचाराला जाणार का?
त्याचा बालेकिल्ला का त्याच्या घरी आहे काय? त्याचे काय पेंड आहे का? इथं मराठ्यांचा बालेकिल्ला आहे, ही सर्वसामान्य जनतेचा बालेकिल्ला आहे, शेतकऱ्यांचा बालेकिल्ला आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांचा बालेकिल्ला आहे. त्याचा काय बालेकिल्ला आहे का माकडाचा? ते
आपल्याला भुजबळांनी परवा देखील सभेत सांगितलं का एकदा तुम्ही निवडणूक लढूनच दाखवा, काय सांगाल या बाबतीत?
तू नको शिकू मला, मला चांगलं कळतं काय करायचं, मला मला चांगलं कळतं काय करायचं ते, मला चांगलं कळतं, मला चांगलं कळतं काय करायचं आणि काय नाही करायचं, मला चांगलं कळतं. तू नको शिकू मला. तुला आता मग कचका कळालेला आहे, याच्या पुढे
आपली तब्येत खराब असताना देखील आपण एवढी मोठी रॅली काढतायत, अनेक महाराष्ट्राला आप समारोपाला काय आपलं काय सांगाल?
एकजूट राहा फक्त. मी तुम्हाला.